जिल्हा परिषदेच्या औषध भांडाराचे औषध निर्माण अधिकारी निलंबित, औषध रेकॉर्डमध्ये आढळली तफावत. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाअंतर्गत असलेल्या औषध भंडाराचे मुख्य औषध निर्माण अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन करण्यात आले असल्याची घटना वर्धा जिल्हा परिषदेत घडली आहे. 5 मार्च रोजी सायंकाळी ही तात्काळ निलंबनाची कार्यवाही करण्यात आली आहे. औषध निर्माण अधिकारी हे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना बजावलेल्या कारणे दाखवा नोटीसचे समाधानकारक उत्तर देऊ शकले नसल्याने हे निलंबन करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या औषध निर्माण अधिकाऱ्यांच्या तात्काळ निलंबनाने जिल्हा परिषदेत खळबळ निर्माण झाली असून अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये या निलंबनाची चर्चा होऊ लागली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रहमान यांनी औषध भंडाराला अचानक भेट दिली. यावेळी भेटीदरम्यान भंडाऱ्यात अत्यावश्यक औषध यादी, मुदतबाह्य औषधे अत्यंत कमी कालावधीची असण्यासारख्या बाबी समोर आल्या होत्या. त्यामुळे औषध निर्माण अधिकारी सोजवल उघडे यांना 18 फेब्रुवारी रोजी कारणे दाखवा नोटीस बजावत आला होता. त्याबाबत उघडे यांच्याकडून 27 फेब्रुवारी रोजी खुलासा करणारे पत्र देखील देण्यात आले. परंतु सादर केलेल्या खुलासांमध्ये एसेन्शियल मेडिसिन लिस्ट उपलब्ध करून न देणे, मागणी नसताना अनावश्यक औषधी साहित्य पुरवठा करणे, प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी दिनांक व पुरवठा दिनांक यात तफावत असणे या बाबींवर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आक्षेप घेतले. त्याबाबत खुलासा मागविला, पण त्यात ठोस कारणे व पुरावे औषध निर्माण अधिकाऱ्यांकडून सादर करण्यात आली नाही. पुरावे सादर करू शकले नसल्याने व आढळलेल्या तफावतीमुळे ही निलंबन कार्यवाही झाली असल्याचे सांगण्यात आले आहे.